नमस्कार मित्रांनो, KadamAgro farms या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे NK Boer goat farms, Rajale, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी बापूसाहेब केसकर डॉक्टर यांच्या फार्मवरती. सर, ह्या इम्पोर्टेडचा जो पहिल्या ओनरकडे हा बोकड होता त्यावेळेस तुम्ही ज्या शेळ्या याच्याकडून वेटिंग करून आणलेल्या त्याची पिल्लं वगैरे तुमच्याकडे काय आहेत का, आणि असतील तर ते आम्हाला दाखवा.
आपल्याकडे दोन पिल्लं आहेत त्याची.
बरं,
नर पिल्लं विकली गेली, मादी आपण आपल्या प्रोडक्शनसाठी सांभाळली होती. तर आपण ते बघूया आता.
चालेल, होम प्रोडक्शनसाठी. बरं,
जुळ्यातील आहे आणि त्याचे कॅरेक्टर पाहू शकतो आपण, जसं बोन साईज आहे, लेंथ आहे, वयाच्या मानाने वजन तिचं आता 35-36 किलो आहे.
हां हां हां
आणि हेही इतर म्हणजे वेगळा वेगळा कोणताही न देता हेड मार्किंग खूप चांगला आलेला आहे पिल्लाचा.
बरोबर, हे बोकडासारखं. तर मित्रांनो, इम्पोर्टेड ब्लड लाईनचा बोकड वापरल्यानंतर काय फायदा होतो तो आपल्या समोर आहे. त्याचं स्ट्रक्चर, शेळीचे बॉडी लँग्वेज, हाईट, लेंथ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या अंगावरची चकाकी, कलर कोडिंग हे कसं राहतं हे तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन बघू शकता आणि बुकिंग वगैरे पण करू शकता.
अजूनही बरीचशी पिल्लं आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या बोकडांची, त्यांचेही खूप छान रिझल्ट आहेत.
हां, बरं, हां हां.
तीही आपल्याला फार्म विजिट केल्याच्या नंतर पाहायला भेटतील.
तर मित्रांनो, बोर शेळी पालनामध्ये एक विश्वसनीय नाव NK Boer goat farm Bapu Keskar साहेब हे आहेत. काही वेळेस ह्यांच्याकडे जरी प्राणी नसले तरी ते तुम्हाला रेफरन्स देऊ शकतात किंवा अरेंज पण करून देऊ शकतात. कारण इथं तिथं जाऊन फसवणूक करून घेण्यापेक्षा किंवा 50% जे असतात किंवा कमी टक्केवारीतले, आपण कुणाला नावं ठेवत नाही, पण म्हणजे शुद्ध फसवणूक होण्यापेक्षा चांगल्या माणसाचा सल्ला घेतलेला कधीही चांगलंच असतंय.
तर त्याबद्दल मी अजून परत तेच सांगेल की आपण जागरूक राहून शेळीपालनात कुठलाही निर्णय घ्या.
हां,
एक हजारोची लाखोची वस्तू आपण घेतोय, ते इतक्या घाई गडबडीने मुळीच घेतली नाही पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही माझ्या फार्मवरती येचाल, मी हे पिल्लू दाखवेल तुम्हाला, त्याची आई पाहिली पाहिजे, त्याचा बाप पाहिला पाहिजे, ह्या कॉमन गोष्टी झाल्या. त्याच्या पलीकडं जाऊन एक गोष्ट सांगतो की ती शेळी कॅरेक्टर वाईज तुम्हाला ओळखता आली पाहिजे, तर आपली फसवणूक होणार नाही.
बरोबर.
तर ते कॅरेक्टर कसे असले पाहिजेत, नेटवरती सर्च करा, जास्तीत जास्त शेळ्या पहा. तर काही उदाहरणं देतो मी. आपल्या फार्ममधले सर्वात सुंदर शेळी किंवा कॅरेक्टर वाईज खूप चांगली शेळी आहे असं समजा. बोरची एक ठराविक रचना त्याच्या जेनेटिकमध्ये असते, जसं की तिची हाईट,
हां,
तिची हाईट जशी जमिनीपासून तिच्या पोटाचं अंतर जेवढं आहे तेवढा तिचा हा घेरा असला पाहिजे. खूप महत्त्वाचा सिम्पटम आहे, आपल्या नेमकं लक्षात हे येत नाही. बऱ्याचशा वेळा आपण चकाकणाऱ्या चांगल्या गुटगुटीत दिसणाऱ्या शेळ्या तांबड्या पांढऱ्या म्हणजे प्युअर बोर समजतो, असं मुळीच नसतं. तर हे अंतर खूप आयडियल मानलं जातं. जेवढा तिचा हा घेर आहे तेवढाच हे अंतर असलं पाहिजे जमिनीपासूनचं. दुसरं आहे बोन साईज. बोन साईज त्याच्या मागचं रिझन असं आहे की मजबूत असली पाहिजे, की तिला ते वजन पेलता आलं पाहिजे पायावरती.
कानाचा कर्व हा बाहेरच्या साईडला निमुळते कान पाहिजेत. विशिष्ट रचना म्हणजे हीच आहे की ते थोडेसे बाहेरच्या साईडला कर्व पाहिजेत. नाके असे सरळ पाहिजेत, चांगल्या कॅरेक्टरमध्ये सांगतोय, लोंबकते पाहिजे, थोडेसे बाहेरच्या साईडला कर्व पाहिजे. हेड मार्किंग ह्याच्यापेक्षा जास्त पंच, जो की आता आफ्रिकेमध्ये डेव्हलप केलेलं ब्रीड आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पंच येतो. शिंग पाठीमागं कानाच्या मागून पाठीमागं आलेली पाहिजेत. तसंच पाठीमागचा चौक हाही खूप रुंद मजबूत पाहिजे. शेळी बघताना आपण शेळी ही मानेमध्ये लांब असली पाहिजे किंवा कोणतीही फिमेल बघताना तिचा हा डिस्टन्स चांगला असला पाहिजे किंवा निमुळता होत गेला पाहिजे. अपोजिट नराचा हा डिस्टन्स कमी असला पाहिजे. नराचं तोंड असं ब्रॉड दिसलं पाहिजे. आता आपल्याकडे ह्या साईजचा नर पिल्लू नाही, एक पिल्लू दाखवतो मी तुम्हाला. महिने वयाचाच पिल्लू आहे, पण ह्याची मानाची जाडी ही जास्त येते आणि लेंथ कमी येते मानाची. मग हा मेल आहे.
मेल आहे ना? हां.
इथून पुढे मेल भरगच्च दिसला पाहिजे पुढल्या पायापासून पुढे, आणि शेळी पुढल्या पायापासून मागील किंवा मागचे साईड पोर्शन त्याचा जास्त भरगच्च असला पाहिजे. हे कॉमन लक्षण आहेत बोरमध्ये. ह्याच्यापेक्षाही खूप सारे आहेत, हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे तर आपली फसवणूक कमी होईल.
तर मित्रांनो तुमच्या आता लक्षात आलं असेल की बोर की काळं पांढरं तांबडं दिसलं म्हणजे बोर नसतं, तर ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि हे प्रामाणिकपणे बापूसाहेब आपल्याला का सांगत आहेत, कारण तुम्ही एवढे सारे पैसे लावणार आहे आणि त्या पैशाचं पंचवीस झालं पाहिजे आणि ह्याचा इनडायरेक्टली परिणाम शेळी क्षेत्राबरोबर पण होतो. होतं काय, आपण गडबडीत फार्म चालू करतो, शेडवरती लाखो रुपये खर्च करतो, प्राण्यांवरती पण करतो आणि कालांतराने तो फार्म बंद झाल्यानंतर shelipalan इंडस्ट्री बंद होते. कारण त्याच्या आजूबाजूच्या शेजारी लोक जे असतात, समजा कोण चालू करायला लागलं तर माणसं काय सांगतात, अरे कशाला करताय, shelipalan परवडत नाही, कालांतराने बंद करावं लागतं. ते बंद का करावं लागतं? चुकीच्या लोकांचं मार्गदर्शन घेणे, चुकीच्या ठिकाणावरून प्राणी खरेदी करणं आणि अपुरी माहिती याच्यामुळे बंद करायला लागतं. तर बापूसाहेबांनी बोर ओरिजिनल कसं ओळखायचं ह्याची खूप छान माहिती दिलेली आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद.